नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री शिवलीलामृत पारायण कसे करावे ते पाहणार आहोत. श्री शिवलीलामृत आणि पारायण पद्धती पुढीलप्रमाणे. भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण केले पाहिजे. या पोथीचे पारायण करण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्या आता आपण पाहूया. दुर्जनांचा संग टाळावा, चित्त शांत असावे, विकल्प धरू नये, श्रद्धा ठेवावी, संकल्प करून पठणास प्रारंभ करावा. शिवरात्रीचा उपवास, शिवपूजन, शिवदर्शन, त्या दिवशी शिवमंत्र जाप, शिवलीलामृत पारायण आणि सर्व इहपार कामनापूर्ती होते व शिवसायुज्य मिळते अशी परंपरागत फलश्रुती प्रसिद्ध आहे. बेलाची पाने, पांढरी फुले, दूध, जल, दही भाताचा नैवेद्य या साऱ्या गोष्टी शंकराला प्रिय मानल्या जातात. त्यामुळे यांचे शिवपूजेत फार महत्त्व आहे. एका दिवसाचं पारायण जर करायचं असेल तर सोमवारी पंधरा अध्यायांचे एक संपूर्ण पारायण करावे. नियम: स्नान केल्यानंतर एकांतात पवित्रपणे बसून शिवाची पूजा करून पारायण करावे. मद्य मांस भक्षण करू नये. पारायण चालू असताना सात अध्यायानंतर घटकाभर विश्रांती घ्यावी. त्या अवधीत देहधर्म आवरावे. दूध फळे भक्षण करावेत. हात पाय तोंड स्वच्छ धुवून पुन्हा आसनस्थ व्हावे आणि पाठ पूर्ण करावा. पारायण झाल्यानंतर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा रुद्रमालेवर जप करायचा आहे. त्यामुळे त्याचे फळ इष्टकामना पूर्ण होतील. सप्ताहामध्ये सात दिवसाच्या पारायणामध्ये सोमवारी पंधरा अध्यायांचे एक संपूर्ण पारायण करायचे आहे. रोज एक पारायण याप्रमाणे सात दिवस सात पारायणे करायचे आहेत. त्यासाठी नियम आहेत की फल सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी गंडांतरे, रोग, मृत्यू, पाप, ऋण, दारिद्र्य संकटे, कोडासारखे असाध्य रोग, बंधन इत्यादी सर्व टळतील. आयुष्य, धन, संतती वाढेल, तुष्टी पुष्टी मिळेल. हे सर्व मिळून शेवटी शिवसायुज्यता मिळेल.
सप्ताह पारायण पद्धतीमध्ये दोन कोणत्याही सोमवारी सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन अकरा बेलाची पाने पिंडीवर वाहावीत व शंकराचे यथास्थ दर्शन घेऊन म्हणायचे आहे की मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद जी इष्टकामना तुमची असेल ती बोलून प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तेथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी आणि शुचिर्भूत असावे. सोमवार अध्याय एक व दोन, मंगळवार अध्याय तीन व चार, बुधवार अध्याय पाच व सहा, गुरुवार अध्याय सात व आठ, शुक्रवार अध्याय नऊ व दहा, शनिवार अध्याय अकरा व बारा, रविवार अध्याय तेरा व चौदा. रविवारी रात्री अध्याय पंधरावा वाचला तर चांगलेच, पण नाही वाचला तरी चालेल. रविवारी रात्री आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकराला दाखवायचा आहे. तेच उद्यापन समजून घ्यायचे. पारायण करताना दिवा हा तेवत राहिला पाहिजे. रविवारी शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व पैसे ठेवावेत. शैव संप्रदायी साधूला कमीत कमी एकवीस रुपयांची दक्षिणा आणि पांढरे वस्त्र दान करायचे आहे. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनाही ऐकावी. रविवारी वाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जमल्यास तुम्ही तो रोज जप करू शकता. अकरावा अध्याय वाचन. फक्त अकरावा अध्याय हा रोज तीनदा वाचायचा आहे. फल आयुष्य संतती लाभेल. अभक्ष्यभक्षण, मद्यपान, ब्रह्म इत्यादी महापापे नष्ट होतील. एक सहस्त्र कपिला गायी दान केल्याचे पुण्य मिळेल. अकरावा अध्याय ऐकल्याने अकरावा अध्यायाच्या केवळ श्रवणानेही एकादश रुद्र प्रसन्न होतात आणि रुद्रपाठाचे पुण्य मिळते. बेचाळीस ओव्या पठण केल्यानंतर अध्याय पंधराव्यामध्ये दिलेल्या बेचाळीस ओव्यांचे नित्यपठण केले जाते. ज्यांना वेळेअभावी वा इतर काही कारणांमुळे ग्रंथपठण करता येत नाही त्यांच्यासाठी ह्या ओवी कामी येतात. रोज सकाळी स्नान करून ह्या बेचाळीस ओव्या वाचाव्यात. या ग्रंथाचे पठण केल्याचे पुण्य मिळते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.